एक्सरेमध्ये टीबीची लक्षणं दिसत आहेत.
आता कसं करायचं?
आता घाबरायचं नाही. टीबी बरा होणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे आणि टीबीमुळे होणाऱ्या मृत्यूंचे प्रमाण 24% कमी झाले आहे.
क्षयरोगाची लक्षणे: खोकला, ताप येणं, वजन कमी होणं, भूक न लागणं. जवळच्या शासकीय आरोग्य केंद्रात क्षयरोगावर उपचार मोफत केले जातात. प्रत्येक क्षयरुग्णास प्रतिमहा 500 रुपये रुग्णाच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. सतर्कता बाळगा. खोकताना आणि शिंकताना तोंडावर रुमाल ठेवा. टीबी हरेल, देश जिंकेल. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 1800116666. वेळीच निदान, डॉट्सची साथ करी क्षयरोगावर मात. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.